श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा म्हटलं तर आपल्या स्व सर्व स्वामी भक्तांचा अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा दिवस आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक स्वामी भक्तानं काही ना काही काहींनी सेवा देखील सुरू केली असेल. त्याचबरोबर बघा, गुरुपौर्णिमा म्हटलं तर गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा अतिशय महत्त्वाचा असा हा दिवस आहे. तसं बघायला गेलं तर रोजचाच दिवस हा गुरूंमुळे असतो, परंतु गुरुपौर्णिमा ही एकवीस तारखेला आहे आणि या महत्त्वाच्या दिवसाबद्दल आपल्याला या गुरूंविषयी काहीतरी सेवा करायची आहे. तर कुठली सेवा करायची आहे, मी तुम्हाला फक्त रोज दहा मिनिटांची सेवा सांगणार आहे. अतिशय साधी आणि सोपी ही सेवा आहे. त्याचबरोबर मासिक पाळी आली किंवा सुतक आलं तर काय करावं हे देखील या व्हिडिओ सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघा, एकवीस जुलै दोन हजार चोवीस वार रविवार या दिवशी आहे गुरुपौर्णिमा. या दिवसांपर्यंत, या एकवीस दिवसांच्या कालावधीपर्यंत आपल्याला काही सेवा करायची आहे. मग तुम्ही अकरा दिवसांच्या करा, एकवीस दिवसांच्या करा, सात दिवसांची सेवा करा. त्याचबरोबर काहींनी या सेवेला सुरुवात देखील केलेली असेल. आपल्यातील बऱ्याच जणांनी बघा सेवा करायला सुरुवात केली, पण काहींनी एकवीस दिवस सेवा सुरू केली असेल. ज्याला जशी जमेल ना तशी या सेवेला सुरुवात केली असेल. जसं की श्री स्वामी समर्थ मंत्र जप असेल, काहींनी श्री स्वामी चरित्र सारामृताचं पठण देखील सुरू केलं असेल किंवा करणार देखील असतील. त्याचबरोबर तारक मंत्र असेल, अशा अनेक वेगवेगळ्या सेवा ह्या करायला सुरुवात केली असेल. बघा, आपण संसारिक माणसं आहोत, संसारिक अडचणी ह्या खूप असतात, पण त्यातून वेळ काढून अध्यात्माला आपल्याला मोक्ष द्यायचं काम करत असतो. पण त्याचबरोबर संसारिक माणसाच्या आयुष्यात अनेक अडचणी येत असतात, कष्ट येतात, मेहनत करावी लागते. जो खरं सांगते खूप प्रामाणिक कष्ट करतो ना, त्याच्या आयुष्यात जास्त अडचणी येत असतात, पण त्यात त्याला देवाची साथ नक्कीच असते, आपल्या गुरूंची साथ असते व त्या गुरूंची गुरूंचे पाठबळ मिळवण्यासाठी आपल्या गुरूंची सेवा होणंही तितकंच महत्त्वाचं आहे.
तर बघा, कितीही तुम्ही दिवस सेवा करू शकता. मग तुम्ही अकरा दिवस करा, सात दिवस करा, जेवढी सेवा करता येईल ना तेवढी आपल्याला महाराजांची सेवा करायची आहे, आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. तर सर्वात मोठी स्वामींची कोणती सेवा असेल ना तर ती आहे नामस्मरण. या कलयुगातील स्वामी नामस्मरण ही अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही अखंड नामस्मरण करायचं आहे. महाराजांची सेवा करताना अगदी मनापासून श्रद्धेने विश्वासाने सेवा करा. त्याच्या सेवेला अजिबात घाबरू नका. जेवढी जमेल तेवढी सेवा करा. कितीही अडचणी असू द्या, पण स्वामी सेवेला तुम्ही चुकवू नका. कमीत कमी या दिवसात अखंड नामस्मरण करा. बघा, नामस्मरण करायला वेळ, काळ किंवा जागेचे बंधन नाही. अगदी तुम्ही कुठेही कधीही नामस्मरण करू शकता. चालताना रस्त्यात तुम्ही नामस्मरण करू शकता. ट्रेनमध्ये असाल, बसमध्ये असाल, काही ट्रॅव्हलिंग करत असाल, ऑफिसला जात असाल, या काळात देखील तुम्ही नामस्मरण करायचं करू शकता. त्याचबरोबर जेवण बनवत असाल, गृहिणी असाल, बघा तुम्ही जेवण काहीही काम करत असू द्या, तुम्ही नाम अखंड नामस्मरण करायचं आहे. हा अतिशय साधा आणि सोपा हा से ही सेवा आहे. नामस्मरण ही सेवा सर्वात बघा, तुमच्या कितीही आयुष्यात अडचणी असू द्यात, संसारिक असू द्यात, नाही तर अजून कोणत्याही, या सर्वांवर सर्व गोष्टींवर रामबाण उपाय म्हणजे आपल्या स्वामींचे नामस्मरण. या गुरुपौर्णिमेपर्यंत जेवढी जमेल तेवढी तुम्ही सेवा करा. स्वामींवर तुमचा विश खरंच विश्वास आहे ना, तर फक्त आणि फक्त नामस्मरण करा. तुमच्याकडे स्वामींचा फोटो नसेल, मूर्ती नसेल तर काहीच हरकत नाही, तरी तुम्ही ही सेवा करू शकता. त्यांच्या सेवेला कोणतंच बंधन असं नाही किंवा नियम देखील ह्या नाही. नामस्मरण हे फोटो समोर बसून करा किंवा बघा याच वेळ काही याच वेळेत करा. अगदी घरातील काम करत करता करता जरी तुम्ही ही सेवा केली ना तरी चालणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मासिक धर्म आला असेल, सुतक असेल, विटाळ असेल किंवा आजारी जरी असाल ना तरी स्वामी नामस्मरण करा. ही खूप महत्त्वाची ही सेवा आहे. फक्त महाराज मी जे काही काम करते, मग तुम्ही बघा कुठली कामं करत असो, नोकरी करत असाल, घरातली कुठली कामं करत असाल, पण स्वामी सेवा नामस्मरण करत राहिलं व मा माझ्याकडून ही जमेल तशी मी ही सेवा करून घ्या असं अगदी मनापासून तुम्ही ठरवलं ना तर नक्की सेवा होणारच आणि महाराज करून घेणारच. शेवटी सगळे करता करविता हे स्वामी महाराज आहेत. त्यांना कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, कुठली सेवा करून घ्यायची हे त्यांनी आधीच ठरवलेलं असतं. या सेवा करताना स्वामी परीक्षा घेतात, अनेक वेळा घेतात, पण घाबरू नका. त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग पण तेच दाखवतात. कितीही तुमच्यावर मोठं संकट असू द्यात, काय कितीही अडचणी असू द्यात, परंतु नामस्मरणाला तुम्ही अख बघा खंड पडू देऊ नका. स्वामींचं नामस्मरण करा. तुम्ही सुखात असो दुःखात असो तरी देखील नामस्मरण करा. त्यामुळे फक्त आपली सेवा ही कायम राहिली पाहिजे, त्यांच्यावरची निष्ठा कायम राहिली पाहिजे. स्वामी एवढं काही देतात ना, त्याचा तुम्ही विचारही केला नसेल. एवढे ते देतील, तुम्हाला मागायची वेळही येणार नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.